रक्कम किती?
साताऱ्यात रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीमध्ये पवार काका पुतणे अगदी आजूबाजूच्या खुर्चीवर बसलेले दिसून आले. दोन्ही नेत्यांनी या बैठकीत एकत्र निर्णय देखील घेतले. इतकंच नाही तर शरद पवारांनी अजितदादांना कागदपत्रातील महत्त्वाचे तपशील शोधून देण्यासाठी मदतही केली.
रक्कम किती?
या बैठकीत नेमकं काय घडलं पाहूयात. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत संस्थेचं गेल्या वर्षीचं किती उत्पन्न होतं याबाबत चर्चा सुरू असताना या बैठकीत अजित पवार यांना गेल्या वर्षाच्या उत्पन्नाची माहिती सदस्यांना देण्याची विनंती करण्यात आली. अजित पवार यांच्या हातात असलेल्या कागदपत्रांमध्ये त्याबाबतचा तपशील होता, मात्र त्यांना तो मिळत नव्हता. त्यावेळी शेजारीच बसलेल्या शरद पवारांनी तो तपशील शोधून देण्यात मदत केली. अशा प्रसंगांमुळे पवार काका पुतण्यांच्या कुटुंबातला गोडवा वाढणार का, हाच खरा प्रश्न आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये शरद पवारांबाबत मोठं विधान केलं. यावरून पुन्हा एकदा राजकीय चर्चेला उधाण आलंय. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार आणि शरद पवार यांच्या जवळीक वाढत असल्याची चर्चा आहे. त्यातच बारामतीमध्ये अजित पवार यांनी केलेल्या विधानानं यात आणखीन भर पडली. मी त्या एका रस्त्याबद्दल सांगितलं आहे, त्याबद्दल सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, तहसीलदाराला सांगितलंय, पी आयला सांगितलंय आणि काकालाही म्हटलंय विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे काही चालत नाही, असं देखील अजित पवारांनी म्हटलेलं आहे. बघा, अजित पवारांनी चुलत्याचे आशीर्वाद आहेत म्हणून बरं चाललंय असं विधान बीडच्या दौऱ्यात केलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा अजित पवारांनी अप्रत्यक्षपणे शरद पवारांचा उल्लेख केलेला आहे. काकांशिवाय पुढे चालत नाही असं अजित पवारांचं वक्तव्य आहे.
काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. म्हणजे काका कुतुळांना, नाहीतर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले माहिती.